शिवप्रेमी प्रकाश उखाडे परिवाराच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा चांदीचा टाक प्रतिमा दुग्धाभिषेक सोहळा मराठमोळ्या वातावरणात संपन्न झाला. अखंड हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक सोहळा अवघ्या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. नाशिक म्हसरूळचे शिवप्रेमी प्रकाश उखाडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा टाक बनवून आपल्या देवघरात स्थानापन्न केला. श्री क्षेत्र नाशिकच्या पंचवटी म्हसरूळ येथील शिवप्रेमी प्रकाश उखाडे यांनी महाराष्ट्रात सर्वप्रथम सन दोन हजार सोळा पासून छत्रपती शिवाजी महाराज टाक तयार करून देवघरात विधिवतरित्या स्थानापन्न केले. गुरुवार सहा जून रोजी शिवराज्याभिषेक दिनानिमित्ताने शिवप्रेमी प्रकाश उखाडे, पत्नी सौ रोहिणी उखाडे, मुलगी तेजश्री उखाडे तसंच तेजस उखाडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या छबीतील चांदीचा टाक प्रतिमेला दुग्धाभिषेक, जल अभिषेक करण्यात आला. यानंतर विधिवत पूजन करून शिवारती झाली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या नामघोषात पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखविण्यात आला. उपस्थितांना प्रसादही वाटप करण्यात आला. शिवराज्याभिषेक दिनानिमित्ताने नाशिक म्हसरूळचे शिवप्रेमी प्रकाश उखाडे यांच्या निवासस्थानी देवघरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चांदीचा टाक प्रतिमेला दुग्धाभिषेक करून कार्यक्रम संपन्न झाला. Star twenty four fast न्यूजसाठी तेजश्री उखाडे, नाशिक.